ज्या दिवशी ते कामाला होतो तर मला प्रॉब्लेम होता संध्याकाळी घरी गेलो तर मी आर्मीट झालो तर आर्मीट झालो सगळ्यांना मेसेज केला का माझा ऑपरेशन आहे दुसऱ्या दिवशी तर मी येणार नाही प्रॉब्लेम तर मी लेटर वगैरे हो दिलेला ले ना तर ज्या दिवशी मला हॉस्पिटलमधला मेडिकल दिला त्याना जमा केला मी इथं तर चार फेऱ्या मारल्या साईन करा आणि कामावर हो लेटरवर हो साईन करा आणि कामावर हे बोलतो हो। तर मी नाही केला बोलतो हो चार फेऱ्या मारल्या युनियनचा राजीनामा आता मी सध्या पाच हो सहा महिने झाले मी कामाला नाही जागतिक कामगार दिनी कामगारांना रस्त्यावर आणणारे बेजबाबदार कंत्राटदार असो वा एच पी सी एल व्यवस्थापन त्यांनी कंत्राटी कामगारांचे शोषण थांबवावे आणि कामगारांना तातडीने कामावर रुजू करून घ्यावे कारण येथे भूमिपुत्रांच्या जमिनी प्रकल्पासाठी कवडीमोल दराने संपादन केलेले आहेत त्यामुळे भूमिपुत्रांचा येथे रोजगारावर हक्कच आहे त्यांना कामावरून काढून टाकणे हा गुन्हाच मानावा लागेल असे म्हणत आंतरराष्ट्रीय कामगार नेते आणि काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत यांनी रसायनी येथील एच पी सी एलच्या गेटवर उपोषणकर्त्यांसमोर मांडले कंपनी व्यवस्थापन कंत्राटदाराला किती पैसे देते कंत्राटदार कामगारांना किती पगार देतो त्यात मॅनेजमेंटचा हिस्सा किती याचा जा विचारणे चूक नाही त्यामुळे आपल्या न्याय हक्कांसाठी कामगारांनी संघटना बांधली असेल तर त्यात कामगारांची चूक काय कायद्यानुसार वेतन आने अशावी काम हे मिळायलाच हवे आणि अशावेळी एकवीस कंत्राटी कामगारांना कामावरून कमी केले आहे हे लाजीरबाणे आहे गेले दहा महिने हे स्थानिक कामगार बेरोजगार का आहेत त्यांना योग्य न्याय देण्यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करीन मध्यंतरी आमदार महेश बालदी यांनीही कंत्राटदारांना समज दिली होती तरीही व्यवस्थापन व ठेकेदार मुजोरीनी फागत असेल तर तुम्हाला तुमची जागा दाखवणारच असा इशारा आंतरराष्ट्रीय कामगार नेते महेंद्र शेठ घरत यांनी यावेळी दिला न्यू मॅरेटाईम अँड जनरल कामगार संघटनेच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक बेरोजगार एकवीस कामगारांनी चार दिवसापासून एच पी सी एलच्या गेट समोर साखळी उपोषण सुरू केले आहे या उपोषणस्थळी महेंद्र शेठ घरत यांनी कामगार तिने भेट देऊन कामगारांशी संवाद साधला आणि मार्गदर्शन केले यावेळी ज्येष्ठ नेते नाना म्हात्रे युवा नेते निखिल डवले रजनीकांत माळी देवीदास म्हात्रे न्यू मॅरेटाईम अँड जनरल कामगार संघटनेचे सरचिटणीस वैभव पाटील मुरलीधर ठाकूर अरुण म्हात्रे आनंद ठाकूर घनश्याम पाटील विवेक म्हात्रे राजेंद्र भगत किरण कुंभार स्थानिक ग्रामस्थ संख्येने कामगार कामगार उपस्थित होते आज आज दिन दिन महाराष्ट्र आणि आजच्या दिवशी कामगारांच्या घरात अंधार आहे ज्या पद्धतीनं हे कॉन्ट्रॅक्टर जे आहेत त्या मुजोरगिरीन वागत आहेत आणि इथले व्यवस्थापन आहेत गेली दोन वर्ष त्यांच्यावर हा अत्याचार अन्याय चालू होता पण त्यांनी संघटना काढण्याचा प्रयत्न केला संघटनेच्या नेतृत्वाकडे न्याय ने मागण्याचा प्रयत्न केला पण त्याला दाद न देता आम्ही स्थानिक आहोत आम्ही घेणार नाही हे कामगार आम्हाला नको आम्ही बाहेरचे कामगार म्हणजे जमिनी यांच्या बापाच्या आज कारखाने उभे झालेत आज जो विकास झालेला आहे हा कुणाच्या डोक्यावर नार पुढे यांच्या डोक्यावर नारल पुढे हा विकास झालेला आहे आणि आज मात्र त्यांना त्याचा ते फायदा होऊ नये खऱ्या अर्थानं अठ्ठावीस हजार रुपये पगार त्यांना या कामगारांच्या प्रत्येक कामगारांच्या पोटी या कंत्राज्ञाना दिलं जातोय पण हे काय करतात यांना बारा चौदा हजार रुपये देतात मुद्दाम पन्नास जण घेतील पुन्हा दहा जण आले सकाळी लवकर त्यांना परत पाठवतील म्हणजे छल अतिशय आता शेवटी आगरी कोली कराडी मराठा मराठी माणूस आहे राग येतो फार जास्त कंट्रोल होत नाही तो अशा प्रकारे अत्याचार आणि अन्याय जर करत असाल तर ते आम्ही सहन करणार नाही यांना न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही आम्ही गांधींच्या मार्गाने गेलो लेबर कमिशनरला रिक्वेस्ट केली पोलीस स्टेशनला रिक्वेस्ट केली तहसीलदारांना केली का आम्हाला आमच्या जमिनी गेले आहेत आम्ही इथले स्थानिक प्रकल्प आहोत आम्हाला कायद्याने जो पगार एच पी देते तो आम्हाला दिला पाहिजे कंत्राटदार पण कोण कंत्राटदार आणि व्यवस्थापन यांचा होत आहेत पैसे खाण्यासाठी जाणून म्हणून अन्याय केला जातो आणि ज्या पद्धतीने आज कामगारांना बाहेर ठेवलेल्या आहेत आणि त्याच्यासाठी लढा उभारण्याचे आज पाय आलेले आहेत आज कामगार दिनी हा लढा आज आपण इथं चालवत आहोत त्याच्यामुळे यांचा धिक्कार आणि निषेध करत आहोत निश्चितपणे आम्ही गांधींच्या मार्गाने चाललोय पण कितीपर्यंत याचा सुद्धा आता विचार करावा लागेल हे जर यांना इथले दादा समजत असतील यांना वाटत असेल का आम्ही कशा पद्धतीने हे काम चालू नेऊ तर शेवटी ज्यांच्या पोटाला आग लागली तो माणूस गप्प बसणार नाही आणि स्थानिक पातळीवर आम्ही सर्व बाकी इतर पक्षांशी बोलून मोठा लढा उभारण्याचा आमच्या याच्यामध्ये प्रयत्न आहे पण आज अनेक दोनशे अडीचशे युनिटमध्ये आपण काम करतो वीस सदतीस वर्ष कामगार क्षेत्रात अशी एखादेच नाठाल अधिकारी येतो किंवा कॉन्ट्रॅक्टर येतात बाकी ठिकाणी सगळीकडे आपण न्याय देतो आता टोलला दोनशे ऐंशी कामगार लागले पण किमान पंचवीस हजार वेतनाने सुरुवात झाली बारावी पास आहेत दहावी पास आहेत ग्रॅज्युएट आहेत अटल सेतूला आपण आता सुरुवात केली प्रत्येक ठिकाणी आपण लढतोय पण अशा ठिकाणी जिथे सुरुवात आम्ही काय होतो सुरुवातीलाच त्यांना दाबून घेतो इथं सुरुवातीलाच आमची चुकी झाली स्थानिक कॉन्ट्रॅक्टर घुसले गेले आणि त्यांनी गोड बनून ह्या कामगारांना घेतले पण अशा पद्धतीने सकाळी लाईनला या आणि जेवढे गरज आहे घेणार ही चुकीची पद्धत त्यांनी सुरुवात केली इथे वॉल कंपाऊंड झाली काय ना काय असे का पोलीस संरक्षण आहे त्यांच्या प्रेमासाठी आपण जाऊ शकत नाही आम्ही प्रत्येक ठिकाणी जे जेव्हा कंपनी चालू व्हायची असते त्याच्या अगोदर ही बोलणी करून घेतो का आम्हाला एवढा पगार लागेल आम्हाला परवानगी घेतला पाहिजे आणि आम्हाला त्या पद्धतीने काम दिलं पाहिजे इथं आपण उशीर आलो कारण आपण जेव्हा फार ऐकतच नाही कामगार बाहेर पडले त्याच्यानंतर पण पूर्वी शेतकरी संघटना मी सुरुवातीला सांगितलं होतं का आम्ही श्याम साहेब आम्ही एकत्र होतो सुरुवातीला भराव इचार कुठल्याही कंपनीतील तिला परमनंट जॉब मागा कॉन्ट्राटी जॉब येता कामा त्याला माहीत आहे आता हे सगळे कार्य करीत आमच्या पुढचे पण शेतकऱ्यांनी आपल्या कॉन्ट्रॅक्टरांनी काय केलं का भराव करण्यासाठी शेतकऱ्यांना काही कमिशन दिलं मग शेतकऱ्यांना आम्ही आमची आमची संघटना वेगळी आहेत आम्ही त्याच्यामध्ये पाहणार आमची शेती आहेत याच्यामध्ये डिवायड अँड रूल केलं पण आता भविष्य जे जे आता आजचे तरुण आहेत युवक आहेत जे आपलं भविष्य आहे ज्यांच्यावर हे पुढचं सर्व चालणार आहे त्यांच्यावर मात्र याच्यामुळे अन्याय झाला त्याच्यामुळे आपण जिथं आपल्या ह्या डीशी उभ्या राहतात तर त्याच्यामध्ये ताकदीनं स्थानिक प्रकल्पासाठी पक्षाचे झेंडे बाजूला सोडले पाहिजे महेश बाले आमदार काय बोल का हे कॉन्ट्रॅक्टर पण आमचेच आहेत आणि हे पण आहे त्यांनी पण प्रयत्न केला पण ते फार एवढे आरोग्य आहेत ना त्यांची बोलण्याची भाषा फार मी एक दोन मिटिंग केली ते फार चढलेले कॉन्ट्रॅक्टर आहे आणि त्यांना पैशाचा माज आहे तिथून फुकटचा पैसा मिळतो आणि जे माजोर अधिकारी आहेत ज्याच्यामध्ये एचआरचे नाही आणि इथल्या ऑपरेशनचे तर ज्यांना महिन्याला ते लाखो रुपयांनी पैसे देतात हप्ते देतात त्यांच्या जीवावर चालले पण हे आता जास्त दिवस चालणार नाही आम्हाला एक त्याच्यामध्ये ठोस निर्णय ते घ्यावा हो लागेल तर मी एक दिवशी असाच मैत झाला मैताला मी गेलो होतो तर मी काय मला मेसेज टाकता येत नाही मी मेसेज टाकला नव्हता तर मी रविवारी मैताला गेलो आणि सोमवारी कामाला आलो तर कामाला आल्यानंतर मला हर्षद सावंत बोलते की मामा तुम्हाला स्वप्नील पाटील बोलवले तुम्हाला कामाला म्हटलं मी कशासाठी जाऊ महिन्यातला सव्वीस दिवस भरून कधी कधी आम्हाला पूर कामाला आली तर आम्हाला ठेवायचे मग आम्ही डबल टिबल काम करायचो मग ते दिवसात आम्हाला अठ्ठावीस दिवस भरले कि काय केलं तरी त्या दिवस आम्ही आम्हाला सांभाळून घेत होते ना मग काही दिवस तर युनियन झाले युनियन का झाली आमची कशामुळे झाली ते आम्हाला त्रास व्हायला लागला म्हणून त्याच्यामुळं मग कामावर्षी काढले मला नंतर बोलते इकडे ऑफिसात या तुम्ही ऑफिसात आल्यानंतर मग ओ ठीक आहे कामावरशी काढलं मग गेलो आलो लेटर नाही दिला त्याच्यामुळं मला कामावरशी काढला मग माझी अशी उपासमार चालू झाली की घरात कोणाकडे श्री उष्णे पैसे मागून आपल्या चालवायचा रिक्षावर तुम्हाला माहिती जाता रिक्षावर धंदा नाही आहे त्याच्यामुळं मी काम सोडला आणि युनियनमध्ये सपोर्टिंग केला त्यांना कारण जे काय होईल असे तरी मरायचे ना तसे तर तरी मरायचे मग आमची एकच इच्छा झाली की आम्ही आता अमर उपोषणाल तयार आहेत जे काय होईल ना ते इथं मरू एकशे पासष्ट लोकां पासष्ट कामगारांवर जे अन्याय होतो तर त्यांच्यावर झाला म्हणजे तो माझ्यावर झाला हो आज न उद्या आम्ही रोजी अर्ज कामं करायची कंपनी काय बघा काय लागला तर मेडिकल नाही आहे काय ला मेडिकल अजिबात नाही अम्ब्युलन्स पण नाही पाण्याची सुविधा पण नाहीये कंपनीमध्ये आम्ही काय लागला गेटवर आलो बाम आहे का नाहीये कुठली गोष्ट अस्तित्वात नाहीये पाणी मागतला पाण्याचा एक जार देणार तो दोन शिप मध्ये शी चालत नाही उन्हाचा टाइम आहे पाण्याचा त्याच्यामुळे पाण्याचा पण प्रॉब्लेम तर अशा काही गोष्टी आहेत त्याच्यामुळे आम्हाला भरपूर काही त्रास झाला आम्ही मी स्वतः डीपीडी मध्ये काम करतो म्हणजे अनंता नारायण गोंडि यांच्या कॉन्टॅक्ट मध्ये आम्ही काम करतो तर आम्हाला अनंता नारायण गोंडली हे कॉन्ट्रॅक्टर आमचे श्री समर्थ एंटरप्राइजेस हे काही सुविधा देत नाही आम्हाला एस आय देत नाही आजूपर्यंत दुसरी गोष्ट की पेमेंट स्लिप देत नाही ओरिजिनल आम्ही बँकेत स्वतः गेलो लोन घेण्यासाठी तर बँकेचा मॅनेजर तो, तो हा दुकोटा कुठून आणला okay. दुकोटा कुठून आणला कारण त्या पेमेंट स्लिप आम्हाला कर्ज भेटत नाही आणि तिसरा तिसरी गोष्ट की जो आम्हाला टायलिंग खर्च भेटतो भेटायचा तो पण भेटत नाही आणि आम्हाला पेमेंट स्लिप भेटल्याशिवाय काहीच गोष्टी समजणार नाही का बाबा तुमची तुम काय काय कटिंग होते या गोष्टीचा आम्हाला काहीच म्हणजे समजत नाही फक्त इथे याचा दिवसभर आठ तास राब राब राबायचा आणि घरी जा था। करा था काम करायचं बस आणि जर कोण बोलला काय तर करा सर, करा नाही तर मग घरी जा कुठलाय काम निशेच काय आता भरपूर राग येतो मग काय करायचं काय सगळं आमचं नाते गोदरी जिथे माणसं आहेत कंपनीमध्ये पण ह्या गोष्टीचा या लोकांनी फायदा घेतला नाही पण आज आपलं ते म्हणतात का तुमच्यापेक्षा भयच बरोबर कारण भय काय त्यांना जे भयांना किती जर पगार दिला आता आम्हाला सातशे चव्वेचाळीस रुपये देतात उद्या भयांना ते पाचशे रुपये पण कपवतील उद्या त्यांचा फायदा आहे ते फक्त त्यांचं इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी ते इथे कॉन्टॅक्ट घेतलेले बाकी काहीच नाही आणि आम्हाला पब्लिक हॉलेडी आम्ही मागितला तर ते नंतर का कंपनीच येत नाही आणि कलर संपला आता का कलर संपला आम्ही सुप्रजारला आधी दोन दिवस सांगितलं अगोदरच का आता कलर संपेल तो म्हणतो मी मेसेज केलाय शेटला शेट काही तर बघायला येत नाही आता सेट हे आनंद गोंडली आणि त्याचा आवाय कॉन्टॅक्ट चालू होतो अजय पाटील तो वर्ष झाला त्या कंपनी कंपनीमध्ये ताजो बघायला सुद्धा येत नाही तो ते सर सुपरवायझर लोटला आहे तर सुपरवायझर आता कल का तीन तरी का असल, दिवस तरी आम्हाला घरी बसावा लागतो परत कंपनीमध्ये बाटलं कमी असलं लाईनवर तर मग आम्हाला सुट्टी देतात आम्हाला भरून दिवस देत नाही आणि सवि कामच नाही मॅडम आम्हाला आमचे महिन्याला सतरा अठरा दिवस भरतात बघतो बस आणि कंपनीचे काय काय रुल्स आहेत का सव्वीस दिवस काम पाहिजे का कामगारांना पा, का, का पण ते आम्हाला सव्वीस दिवस कामच भेटत नाही इथे तीन कॉन्ट्रॅक्टर आहेत एक श्री समर्थ एक समर्थ इंटरप्राइजेस आणि एक जतनी इंटरप्राइजेस सर्वप्रथम आम्ही तर न्यू मॅरिटम संघटनेमध्ये जॉईन झालेले आम्ही दहा महिने झालेले आहेत गेली दहा महिन्यापासून आम्ही संघर्ष करत आहोत कॉन्ट्रॅक्टर आम्हाला कुठल्याही प्रकारची सुख सुविधा देत नाहीये त्या त्याच्या विरोधात आम्ही या संघटनेमध्ये जॉईन झालेलो आहोत कारण आम्ही भरपूर दिवस झाले या संघटनेमध्ये या कॉन्ट्रॅक्टर लोकांशी आम्ही संघर्ष करत आहोत गेली दहा महिन्यापासून आम्हाला सव्वीस दिवसाचं काम मिळत नाही आहे आम्हाला कुठल्याही प्रकारचे सकाळी पाच वाजता या ठिकाणी कामावर हो यायला लागतो पाच वाजता आल्यानंतर पण आमचा नंबर लागेल की नाही याची अपेक्षा आम्हाला नाही आहे पन्नास कामगार झाल्याच्या नंतर आम्हाला कामावरून घरी पाठवले जातात आज आमच्या मिसे, मिसेस पत्नी आमच्या सकाळी चार वाजता उठून आम्हाला डबा करतात आणि चार वाजता पाच वाजता आम्ही तशी निवून लाईनला उभा राहतो उभा राहिल्याच्या नंतर आम्हाला कुठल्याही प्रकारे नंबर न लागतो आम्हाला घरी जावा लागतो कुठल्याही प्रकारचे आतमध्ये सुविधा नाहीये पाणी पियाला बाथरूमला जायला आम्हाला सव्वीस दिवसाचा काम मिळत नाही आणि कॉन्ट्रॅक्टरांचे आर भरपूर असते साधारणतः आता आम्ही तर साखळी उपोषण केलेलं आहे आणि जर आम्हाला जर याच्यापासून जर न्याय नाही मिळेला तर आम्ही उद्यापासून आमरण उपोषणाला बसण्याची तयारी आमची आहे आणि महेंद्र शेठ ते हे अध्यक्ष आहेत आणि आम्हाला न्याय त्यांच्याकडून मिळेल ही आम्हाला अपेक्षा आहे आम्ही लेबर कोर्ट लेबर कोर्टामध्ये पण आमच्या तीन मिटिंग झाल्या त्यामध्ये पण आमचा निष्कर्ष काय मिळाला नाही तिथे त्याच्यानंतर आम्ही आंदोलनाचा मार्ग पुकारला आंदोलनामध्ये पण आम्हाला काही गोष्टीमध्ये अडथळा आले त्यामुळं आम्ही त्यापासून पण वंचित राहिलो गेली चार महिन्यापासून आंदोलन आमचं म्हणजे ज्या बावीस जानेवारीला आमचं आंदोलन होणार होता त्यावेळेला आमचं आंदोलन तो रद्द करण्यात आला आणि आता आम्ही उपोषणाचा मार्ग पकडलेला आहे आम्ही तर आता सर्वप्रथम अमरण उपोषण हाच आमच्याकडे उद्यापासून त्यांना आव्हान करण्यात येतोय सव्वीस दिवसाचा काम मिळावा जे पब्लिक हॉलिडे आहेत ते आम्हाला मिळावेत आमच्या पेमेंट स्लिप आम्हाला मिळाव्या पेमेंट स्लिप कुठल्याही प्रकारची दिली जात नाही वर्कर लोकांची दम वर्कर लोकांना आत्महत्यमध्ये दमदाटी केली जाते ती थांबवावी चार महिन्यामध्ये आम्ही त्यांच्याकडे गेलो आंदोलनाचा मार्ग पुकारला त्याही आम्हाला पत्र दिला होता तर मी याच्यामध्ये मा, मार्गस्थी लावेन चार दिवसामध्ये किंवा चार एक महिन्यामध्ये तुमचा मार्ग मी मार्गस्थी लावेन त्याच्यामुळे आम्ही आंदोलन थांबवला गेला त्याच्यानंतर पण आम्हाला काही रिस्पॉन्स मिळाला नाही आम्ही साहेबांकडे भरपूर रिक्वेस्ट केली साहेब थोडस आम्हाला सहकार्य करा त्यामध्ये आम्हाला कुठलाही सहकार्य मिळालेला नाही सर्वप्रथम सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या आणि काम एक मी कामगार दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो परंतु दुर्दैव असे आहे की महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या दिवशी सुद्धा ह्या कामगारांवर उपासमारीची वेळ येते ही खूप दुर्दैवी बाब आहे एच पी नामांकित कंपनी हिंदुस्थान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड सेंट्रल गव्हर्नमेंटची कंपनी आहे मागच्या दोन वर्षापासून ही कंपनी अलिबागून इथे शिफ्ट झाले त्यावेळी ह्या भूमिपुत्रांची ज्यांची जमीन गेली त्यांना नोकरी मिळेल या अपेक्षेने लोकांनी सगळ्यांनी जमीन दिल्या परंतु परमनंट जाऊ देच पण कंत्राटी कामगार सुद्धा काम करत असताना जर त्यांचे परिवार चालत नसतील तर ही परिस्थिती कामगार उपोषणाची आलेली आहे मागच्या दहा महिन्यापूर्वी ह्या कामगारांनी संघटना केली संघटना अशासाठी केली की कामगारांवर होणारे अन्याय त्यांना सहन झाले नाही अन्याय म्हणजे काय तर सकाळी जर शिफ्ट असेल तर कामगार बिचारा डबा घेऊन साडेपाच वाजता येतो तिथे लाईनीत राहतो आणि त्या लाईनीत राहताना जर पन्नास लोकांचा टार्गेट पूर्ण झाला तर ते एकावन्न का कामगार आमच्या घरी डबा घेऊन परत जातो म्हणजे सकाळी येऊन सुद्धा ते रोजगाराचे सकाळी असतात ना माथाडी कामगार आपल्या रस्त्यावर त्या परिस्थितीची व्यवस्था या कामगारांवर होते त्याचबरोबर पेड हॉलिटेशी काम करत होते कामगार त्यांना फक्त फक्त दिवस भरून दिला जातो आज सुद्धा ते कामगार कामावर काम आहेत त्यांना फक्त दिवस भरून देतात त्याचा बेनिफिट त्यांना कामगारांना मिळत नाही पण अशा बऱ्याच समस्या होत्या म्हणून कामगारांनी दहा महिन्यापूर्वी आमच्या न्यू मॅरिटा मॅन जनरल कामगार संघटनेच्या अध्यक्ष शर्माने महेंद्री गरत यांच्या संघटनेची स्थापना केली आणि हाच निव्वळ हाच कारण धरून ह्या का, स्थानिक कंत्राटदारांनी कंत्राटदार पण स्थानिक आहेत पण एवढे मुजोर आहेत की आमच्या कामगारांना एकदम शुल्लक समजतात ते फाट्यावरच मारतात असा प्रकार आहे त्याच्यानंतर जर एखाद्या कामगारांनी जरी दांडी मारली तरी त्या कामगाराला दुसऱ्या दिवशी सांगते तू चल घरी जा फक्त फक्त संघटना केली म्हणून हा कंत्राटदारांची मजुरी याच्या चालू आहे आम्ही संविधानाच्या मार्गाने जाऊन मार पहिल्यांदा लेबर कमिशनर कडे मागणी केली तिथे सुद्धा लेबर कमिशनर आमच्या बाजूने बोलले की बाबा कामगारांना एक वेळा चान्स द्या कारण चुकी होते सर्वांकडून चुकी होते एक वेळा चान्स द्या परंतु तिथे कंत्राटदार मुजूर कंत्राटदारांनी त्याच्यावर पण अंमलबाजणी केली नाही त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला आम्ही मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला तिथेही पोलीस बोलले साहेबांनी चांगली मध्यस्थी केली त्यांनी दोन चार मिटिंग घेतल्या त्यांनी पण सांगितलं की एक वेळा तुम्ही चान्स देऊन बघा का काम करणार तिथेही त्यांनी ते मान्य केलं आणि आम्ही काम करण्याना घेणारच ना अशी त्यांची ठाम भूमिका आहे शेवटी आम्ही जानेवारीमध्ये बावीस तारखेला संप करू असा इशारा दिला तसं पत्रावर केला त्या दरम्यान आमचे स्थानिक आमदार महेश बालदी यांनी त्यात मध्यस्थी केली आणि कामगार हे माझे कामगार पण स्थानिक आहेत आणि कंत्राटर पण स्थानिक आहेत त्याच्यासाठी मी मध्यस्थी करून ह्या कामगाराला कसे आत जातील असं त्यांनी आश्वासन लेखी पत्र दिलेलं आहे संघटनेला त्याच्यामुळे आम्ही तो आंदोलन आहे तात्पुरता स्थगित था केला आणि वाट पाहिली आजचा मे महिना उजाडला परंतु आमदार साहेबांकडे दोन मिटिंग झाल्या पण तिथं पण कंत्राटरांनी सांगितलं की आम्ही ह्यांना घेणारच नाही त्याच्यामुळे शेवटी कामगार जर दहा महिन्यापासून उपाशी असतील आपल्या आई सांभाळू शकत नसेल परिवाराला सांभाळू शकत नसेल तर मेलेलं बरं म्हणून हा अठ्ठावीस तारखेपासून कामगारांनी साखळी उपोषणाचा हत्यार उपसलेला आहे परंतु आजपर्यंत ना व्यवस्थापन ना कुठला प्रशासक अधिकारी इथे येऊन यांची कामगारांची दाद घेतलेली आहे त्यामुळे आम्ही आता ठामपणे कामगारांची मानसिकता झालेली आहे की आता जर आम्हाला न्याय मिळत नसेल तर आम्ही उद्यापासून अमरून पोषणाला बसणार आहोत वार्ता न्यूज आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री